मनाचे श्लोक या पवित्र धार्मिक ग्रंथाच्या नावाचा वापर करून चित्रपट निर्मिती करण्यात येत असल्याने हिंदू समाजात संताप उसळलाय. हिंदू जनजागृती समितीचे श्री पराग गोखले यांनी पुण्यात पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की हा प्रकार समर्थ रामदास स्वामी आणि कोट्यावधी श्रीराम भक्तांचा अपमान आहे. ग्रंथांचं नाव व्यावसायिक फायद्यासाठी वापरणं म्हणजे श्रद्धेचा बाजार मांडण्यासारखं आहे. त्यांनी शासन आणि सेन्सॉर बोर्डाला तात्काळ मनाचे श्लोक हे नाव चित्रपटातून हटवण्याची मागणी केली असून अन्यथा आंदोलनाचा इशारा दिलाय. समितीकडून शासन आणि सेन्सॉर बोर्डाला निवेदन आणि कायदेशीर नोटीसही देण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेला समस्त हिंदू आघाडीचे कार्याध्यक्ष मिलिंद एकबोटे उपस्थित होते. एकबोटे यांनी स्पष्ट चेतावणी दिली की नाव न बदलल्यास चित्रपट प्रदर्शित होऊ देणार नाही. उद्या शहरातील सर्व मारुती मंदिरांमध्ये निषेधार्थ महाआरती आयोजित करण्यात येणार आहे.
मनाचे श्लोक हा शब्द जो आहे ना, ही रचना जी आहे ती अत्यंत पवित्र आहे आणि याच्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्राला श्रद्धा आहे. आणि ज्या मनाच्या श्लोकाचं जे पावित्र्य आहे त्या पावित्र्याला छेद देणारी गोष्ट त्या चित्रपटात आहे. लिव्ह इन रिलेशनशिपचा विषय आहे आणि आमची जी कुटुंब व्यवस्था आहे ती कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त करणारी आमची समाजाची जी काही एक चांगली रचना आहे ती उद्ध्वस्त करणारी ही गोष्ट, हा व्हायरस घुसवत आहे, ते त्याला आमचा विरोध आहे.